आज काय स्पेशलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी आपण डेअरीतनं आणतो तसं घट्टसर दही कसं बनवायचं ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं घेऊ शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर आपण हे दूध छान असं बारीक गॅसवरती तापून घ्यायचं आहे. मस्त असं खरपूस दूध भा आपण तापवलं की मग त्याचं दही छान घट्ट लागतं. तर इथे आपलं दूध कोमट झाले, आपलं बोट बुडेन इतपत ते आपण थंड करून घेतलेले आहे. आता इथे एक चमचा दही मी सर्व भांड्याला छान असं चोळून घेणार आहे आणि आपण हे दूध त्याच्यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी दोन पद्धतीने एक मटक्यात लावून दाखवणार आहे तुम्हाला आणि एक स्टीलच्या भांड्यामध्ये. दोन्हीही दही छान असं आपलं घट्ट लागतं. आता इथे आपण जो मातीचा पॉट घेतला आहे त्यालाही छान असं दही आतनं आपण लावून घेऊ. छान असं जे मटकं दही असतं तेही खूप छान लागतं, अगदीच घट्ट. आणि आपण ह्या दोन्ही भांड्यात निम्मं निम्मं दूध ॲड करून घेऊयात. एकदा नक्की असं दही घरी लावून पहा, अगदी आपण डेअरीसारखं आणतो तसं असं मस्त तुपट दही घरी आपलं होतं. अजिबात पाण्याचा अंश राहत नाही ह्या दह्यामध्ये, खूप घट्टसर दही अस होतं हे. आता हे आपण झाकून रात्रभर ठेवून द्यायचे आणि ह्यामध्ये पण आपण अर्धं राहिलेलं दूध ओतून छान असं ते मिक्स करून घ्यायचे आणि झाकून ठेवून द्यायचे. ह्याला दुसरी कुठलीच प्रोसेस करायची नाही आपल्याला. खूप सोप्या पद्धतीने अगदी घट्टसर दही आपल्याला तयार हो होतंच. आता हेही आपण झाकून रात्रभर ठेवून द्यायचे आणि जेव्हा आपण सकाळी उठतो त्यावेळेस दही लागलेलं असतं तसंच भांडं आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे आपलं दही अजिबात आंबट होत नाही आणि खूप असं घट्टसर त्याच्या वड्या पडतात. ते हे पहा, दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता किती मस्त असं आपलं दही घट्ट झालेलं आहे. अजिबात त्यात पाणी नाही आहे. दोन्ही भांड्यातलं तुम्ही पाहू शकता मस्त असं घट्टसर दही झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, अजिबात पाणी नाही आहे त्यात. आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अजिबात दही आंबट होत नाही. तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.